Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आम्ही जाणार आहे चिनक्याला. काय झालं, मी आईला म्हटलं की आई तुला कुठं जायचं आहे का फिरायला, काल म्हटलेलं. मग आई म्हटली की एक आजी चिनक्यात कुठं तर पडले त्या गाडीवरून, मग त्यांचा पाय फ्रॅक्चर झालाय. मग आम्ही आज निघालोय चिनक्याला. आताच पाहुण्याला फोन केलता, ते म्हटले की असं असं ये रस्त्यावरून. तुला रस्ता माहिती आहे का?
मला ठाऊक नाही.
<laughs> मग आता विचारायला लागतंय फोन करून, मग जाऊया.
बरं.
आता आम्ही नाजऱ्यामध्ये आलोय आणि आजीसाठी थोडं खायला घ्यायला लागलोय. आणि ही नाजरा असं दिसतंय, ऊन पडले ना म्हणून चौकात थांबलोय नाजऱ्याच्या, थोडं खायला घेऊन जायचं.
तो की बघ इथं.
आम्ही चिनक्याला निघालोय आणि चिनक्याचा रस्ता एवढा जे आत आतमध्ये आहे ना, आता आम्ही पुलावर थांबलोय आणि इथे नदीच्या वर पुलावर थांबलोय. फुल छान आहे खरं, नदीला पाणी असायला पाहिजे होतं. इथनं एकदम छान दिसते नदी, किती छान. थोडं थोडं पाणी आहे. हे बघा.
चल चल, बघायला उशीर झाला.
चला, सविता वहिनीच्या घरी पोहोचलोय आणि
कसला मोबाईल नाही करते.
आई आता बघायला लागले तुमच्या. मी आईला काल म्हणलं की आई तुला फिरायला कुठे जायचंय, आई म्हटले की ते आजी येते, त्यांचा पाय फ्रॅक्चर झालाय, तिला बघायला जाऊया, त्यांना बघायला जाऊया, खास तुमच्यासाठी आले. मग म्हटली तुला आईला इथे यायचंय म्हटलं, मग नेऊया म्हटलं. आता सुट्टी पण आहे आज. एवढा फ्रॅक्चर झालाय गाईज पाय. आणि ही आमची सविता वहिनी. मी आता आमच्या पाहुण्याची शेती बघायला चाललोय आणि हे शेत आपलंच आहे ना मागचं आहे. आणि किती एकर आहे टोटल सगळी?
25.
25 एकर शेती आहे. आणि काय काय लावलंय ते दाखवायला आम्हाला आणलंय. ऊसाची लागवड केली आहे आणि ही रस्ता आपला रानातला प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट रस्ता आहे ही. आणि ऊसाची लागवड आहे, ऊस चांगला जातो. ही काय बाजरी आहे, ही मका.
मका मका.
इथं मका आहे. आणि कॉकलन कशाला आलंय ते?
विहीर विहीर पाडायचं.
विहिरीचा गाळ काढायचा सुरू आहे काय?
हा.
विहिरीचा गाळ काढायचं सुरू आहे म्हणून कॉकलेन आलंय इथं. हे नवीन विहीर करायला लागलाय का जुन्या विहिरीच काढायचंय?
जुनी पडलेले.
जुनी विहीर नीट करायची आहे म्हणून कॉकलेन सुरू आहे. इथं पुढंच नदी आहे वी.
हा ते मध्ये.
आणि इथनं पुढनं नदी जाते आणि नदीच्या कडेला इथं शेती वगैरे. ही इथं एक विहीर आहे आणि हीच विहिरीच काढायचं आहे काय?
माहिती.
ती नवीन विहीर काढायला सुरू केले काय?
हम्म.
तिथं नवीन विहीर करायचे. आणि ही पण नवीनच दिसते विहीर का जुनी आहे?
6-7 वर्ष झाली.
7 वर्ष झालं ही विहीर आहे. लो किती पाणी आहे, लय मस्त विहीर आहे. आपण आता एकच विहीर बघितली, अशा 4 विहीर आहेत त्या. मला वाटलं मी लय दिवसात आलोय ना, म्हणून पाहुणं दाखवायला लागले तुम्हाला सगळं. 4 विहीर आहेत त्या आणि चुलत्याची विहीर आहे म्हणून कॉकलेन सुरू आहे जरा इथं. आणि पुढे इथं नदी आहे म्हणून पाण्याची काही कमी नाही, पण पाणी पण लागतंय. 25 एकर पूर्ण पूर्ण बाग येत आहे ना, 25 एकर.
हां, पूर्ण पाहिजे.
काय काय लावलंय सगळं मिळून?
ऊस, डाळिंब.
हा, ऊस किती एकर आहे? ऊस आता मध्ये एक महिनाभर निघत होता है ना?
हां, महिनाभर चालू आहे.
ऊस चांगला झाला.
600 टन.
किती?
600.
600 टन झाला ऊस. ऊस कधी नुकसानात जात नाही ना?
हम्म. जात नाही, नुकसानात कधीच जात नाही.
नाही, ऊस जात नाही. बाकी
पाणी झालं का काय अडचण नाही.
हा, नदीला पाणी आल्यावर लय भारी वाटत असेल हा?
पाणी होय, त्याच्यात होय.
पोहायलाही येते त्या पोरं. आणि आमच्या पाहुण्याची तर सगळी जॉईंट फॅमिली आहे, म्हणून फॅमिलीमध्ये मेंबर लय जास्त आहेत.
ते
चुलत वगैरे सगळे मिळून किती जण असतील हे सगळे मिळून?
17 जण आहेत.
17 जण आहेत ते सगळे मिळून. आणि सगळेजण शेती करतात ह्या ना जादा करून शेती, आणि एकदम प्रॉपर पद्धतीनं शेती केली जाते, सिस्टमॅटिक पद्धतीनं.
शेती.
म्हणून भारी आहे सगळे agriculture इथं, निसर्गरम्य वातावरण, शांत एकदम असतं. सकाळी उठायचं, शेतात जायचं, काम करायचं, निवांत काम आहे.
निवांत.
गयांचा गोटा पण लय मोठा आहे. खरं ही गयांच्या गोट्यासाठी चारा म्हणून मका लावले एवढे ना, चाऱ्यासाठीच की मका ही.
हां, चाऱ्यासाठी गुरांच्या.
आणि बाकी बाहेरही पाठवत नाही, घरच्या घरीच संपते.
नाही नाही, घरीच संपते सगळं.
एवढी सगळी मका आहे ना, ती आपल्या गया वगैरे खाऊन टाकते त्या वर्षभरात.
वर्षभरात नाही, 2 महिन्यात संपते.
2 महिन्यात संपते एवढं, परत ना लागवड करायला लागते.
हां, परत लागवड दुसरी.
गोटाही चांगला मोठा आहे. आपण गोटा बघूया आता. तरुणपणी आईनं पण अशी कामं केले ते, म्हणजे म्हशी होती ना, म्हस आपल्यात तरुणपणी म्हस वगैरे आईनं पाळले ना, म्हणून तिला अजून आवड आहे.
होती की.
आई म्हणते लवकर यायचं होतं.
लवकर किती काय म्हणतो मी ते लगेच तो चल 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 करतो, तो बघायचं बघायचं काय म्हणतो बघ सारं.
मग आता बघितलेच की सगळं आता हे काय
तिकडं बारक्या गुरांचं.
कुठं, चल दाखव आम्हाला.
बघायचं आहे बघायचं आहे करतो, मग लवकर ये. कवा मी म्हणते वाडीवर आल्यावर मी नाही येत म्हणते, तर जायचं किती नाही करायचं.
<laughs> आईला थांबायचं असते बराच वेळ. आता भरपूर थांबलो, 1 तास झाला आल्यापासून.
आलं तिकडे रानाकडे.
सगळं रान बघून आलो की. चला,
बघायचं आहे म्हणतो मग मारते.
ही नवीन घेतली आहे का काल?
नवीन
चांगली आहे की. मला ह्यातलं लय कळत नाही. आई तुला कळत आहे कशी आहे?
चांगली.
मारलं म्हणून भे लागली आहे का?
आता सव मोडली चित्रवाई
सवय मोडले, तरुणपणी करत होती, आता हल्ली बराच वेळ झालं काय करत नाही.
दिशे.
दिशी गाय, वाव,
दिशे.
कसं आहे, मस्क्युलर दिसते.
यायला झाले ना आता, यायला झाले आता.
हा हा, येणार आहे आता.
मला बघायचं बघायचं सविताच बघायचं आहे त्यातलं.
आणि बारक्या पाड्या.
ते काल दोन आणले तर एक येईल काल.
खरं आईला बघायचं होतं. मी म्हंटल कुठं फिरायला जायचं आहे, तर म्हटली की सविताकडे जायचं आहे मला, लय दिवस झालं गेली नाही म्हणून आणले.
ती आता उद्या परवा येईल आता.
बघितलं का आता?
तिकडे पाड्या त्या.
होय.
सविताचं लय चांगलं आहे म्हणते, शेती लय चांगली आहे.
तू आलाच नाही कधी.
मी म्हटलेलं नाही एकदा येणार आहे शेत बघायला, मग आज आलो.
हा. बघायला येणार आहे म्हणायचं.
तरी वर गेला नाही ना तू?
नाही, सगळे खाली नदीपर्यंत जाऊन.
अजून वर ना आकडे बाग बघितली ना?
त्याच्या वर आहे की नळाच्या वर.
होय, बाग पण बघून आलो.
बागाच्या वर.
बागाच्या वर नाही गेलो,
हा.
म्हणलं यांनी तिकडं पाक नदीत.
कॅनल
नदीपर्यंत गेलतो की.
तिकडं आहे.
जाऊन आलं की.
आणि छोट्या छोट्या पाड्या इकडे असते ते.
हा, ही काय इकडे मोकळं सोडलं ते ह्याला.
ती कोंबड्याचं बघ.
कुठं आहे कोंबड्याच?
ती कोंबड्या तिकडं आहे.
कोंबड्यांचं.
सुट्ट्या कोंबड्या पण आहेत त्या.
हा.
हा, कोंबड्या बी आतच अंडी गावत असतील नी.
भरपूर कोंबड्या त्या तिकडं.
हो, कोंबड्या भरपूर आहे.
होय.
ह्याचं काम किती पडत असेल, किती एवढं मॅनेज करायचं म्हणलं पूर्ण दिवस ह्याच्यात आहे ना.
नाही नाही, धारालाच कुठं लागायचं तिकडं पाणी टाके त्यांचे, ते पाणी पिते तुमची ते चांगली काय
कसं आहे वैरण काय
पाणी बेते.
तिथनं जाते पाणी तिथनं
आहे.
हा हा,
तिकडं.
नाही तर एवढं मॅनेज करायचं म्हणलं आहे ना, किती किती गाय आहे त्या टोटल?
बारक्या सगळ्या 20 आहेत टोटल आता.
सगळ्या मिळून 20 आहेत काय?
हा, बारक्या पाड्या ते धरून.
पाड्या ही धरून 20 आहेत वाटतं. ओ कशी पळते, खुल्ला पळते त्या गाया.
हो. हा, मोकळ्याच असते तर इकडं.
म्हणजे त्यातनं इकडं वाजल्याच आहे.
ही बारक्यासाठी का इकडं वेगळं.
तिकडं
दीदी हो,
कसं आहे, चांगलं आहे काय?
दीदी हो, एक बारकी पाडी त्यात गेली बघा.
चांगलं आहे.
मला सगळ्यात चांगली ती देशी गाय आवडली.
दिसे.
देशी गाय पांढरी शुभ्र आहे. ही मारते काय?
चांगलं मारलं आहे, नवीन आहे.
होय, कुणाला धरायला देत नाही.
मारते वाटतं मग जवळ जायला.
भैयाला देव देते यायला झाली का आता.
हा,
अशी तूप दिलते.
आणि गया आहे त्या सुटसुटीत फिरते त्या, म्हणून यांचं पाय पण मोकळं होतात. दूध पण चांगलं देत असतेल्या.
हो, आता बघ आता येईल म्हणून काल दोन आणले तर नवीन.
एक किती लिटर देते?
मी काय तसल्यात नसते.
तिला कशाला ठेवा.
तू बघत नाही ह्याच्या है ना?
मी इकडे येत नाही.
गया बघायला मग गया कोण मॅनेज करते?
ती भैया
भैया त्या,
दाजी असते.
भैया त्या असते. ही नवीन गया आणले ती चांगली दिसते.
ती दोन आणले तर काल आणले त्या.
दोन
काल एक येली, एकाचं पाडं झालं ते.
काल नवीन दोन गया आणल्या त्या. गयामध्ये पण भारी. कसं वाटलं आहे तुला आजचा टूर गयांचा?
चांगला आहे.
चांगला आहे का?
हा.
आयला बाहेर कुठे फिरायला जाण्यापेक्षा इथंच लय आनंद यायला लागलाय.
लवकर ये सांगितलं तर.
लवकर हल्ला नाही.
ऊन लय पडलेलं म्हणून म्हणले 4 वाजता जाऊया.
मी म्हटलं किती त्यात बसायचं आणि किती ये.
4 वाजता येऊन बस हे काय घास लावलाय मागं हो का.
ही घास लावलाय बघ इकडे.
हा, हे ही सगळं बघून आलो मी शेती खाली वर. आता गोटा तेवढा म्हणलं बघूया.
सगळं बघायचं तिकडं काय मोकळं नाही.
काय
मोकळं नाही ना सगळं.
जे हा कॉकलेन सुरू आहे खाली, विहिरीचं काम ना.
खाली चालू आहे.
ही ट्रॅक्टर घेऊन
हा.
मला सविताच बघायचं आहे.
जातोय ना, ट्रॅक्टर घेऊन जय जातो ना खाली.
खाली नाही जात, तिथलेच आपल्या दारात वगैरे फिरवतो. कोण असला तर जातो की संग.
हा हा हा.
हा.
लाडू काय करतोय?
लाडू बघतोय ना.
कुणाचच नाही एवढं.
पाडी गेली बघा एक. दरवाजा उघडाय मधला.
<laughs> बेला बेला.
तिथला दरवाजा उघडाय मधला.
अशा पद्धतीने सगळी सिस्टीम आहे. फायनली सगळं बघून आम्ही आता घरी आलोय आणि आता आईला विचारतो, आई कसं वाटलं तुला आजचा टूर?
छान वाटली.
छान वाटला ना?
होय.
आईनं फुल एन्जॉय केला. आणि आमचा संस्कार आलाय अण्णासाहेब डांगे कॉलेजवरून. आपला ब्लॉगचा एंड संस्कार करणार आहे. संस्कार ब्लॉगचा एंड कर.
Thank you, bye bye.
Thank you so much for watching my vlog. Bye bye.